भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यात चोरट्यांची दहशत वाढली असून जांब गावाला चोराचे माहेरघर मानलं जात आहे. गेल्या काही दिवसांपासून येथे चोरीच्या घटना सतत घडत आहे. दोनच दिवसापूर्वी चोरट्यांनी तीन घरे फोडून रोख रक्कम आणि लाखो रुपयांचे दागिने लंपास केले होते. मागील घटनेची धग अद्याप शांत झालेली नसताना सलग दुसऱ्याच दिवशी मध्यरात्री उमाशंकर जावळकर यांच्या मालकीचे प्रज्वल ज्वेलर्स दुकान फोडण्याचा प्रयत्न झालाय. पाच फरवरीच्या रात्री दोन ते तीनच्या सुमारास चोरट्यांनी दुकान फोडण्याचा प्रयत्न केलाय, परंतु चोरी करताना आढळून आल्यानं चोराचा डाव फसलाय. जांब परिसरामध्ये चोरट्यांचा सुळसुळाट सुरू असल्यानं ग्रामस्थांमध्ये देखील भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या चोरट्यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून सध्या होते आहे. जांब येथील स्टेज डेकोरेशनचे काम करणारे काही युवक बाहेरगावी गेल्यानंतर परत येत होते. यावेळी त्यांनी ज्वेलर्सचे दुकान फोडण्याचा प्रयत्न करणारे चोरटे पाहिले. त्यांनी आरडाओरड करून चोरट्यांना पळवण्याचा प्रयत्न केलाय. चोरट्यांनी चाकूचा धाक दाखवून त्यांना घाबरवण्याचा प्रयत्न केला, परंतु युवकांनी धाडस दाखवत आरडाओरड करून चोरट्यांना पळवून लावले. चोरटे मोटरसायकलवरून आले होते असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. घटनेची माहिती मिळताच ज्वेलर्सचे मालक उमाशंकर जावळकर घटनास्थळी दाखल झाले. दुकानाची पाहणी केल्यानंतर चोरीचा प्रयत्न झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. यानंतर त्यांनी तात्काळ आंधळगाव पोलीस स्टेशनला कळवलं. वेळ न गमावता आंधळगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र तोपर्यंत चोरटे गावाची सीमा ओलांडून पसार झाले होते. आंधळगाव पोलीस सध्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या मदतीनं तपास करीत आहे. मात्र चोरट्यांनी चेहऱ्यावर मास्क घातल्यामुळे त्यांची ओळख पटवणं कठीण झालंय. आंधळगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी ठाणेदार मुंडे, जामचे बीट जमादार लांजेवार आणि ठाणेदाराचे रायटर यांच्यासह आंधळगाव पोलीस स्टेशनचे संपूर्ण पथक चोरीच्या घटनांकडे लक्ष देऊन तपास करीत आहे. पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार मुंडे हे तपास कार्य करत आहे. तरी सुद्धा अद्याप चोरांचा तपास लागत नसल्यामुळे जामच्या नागरिकांनी पोलिसांनी त्वरेने कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून प्रशासनाने लवकरात लवकर चोरांना जेरबंद करावं अशी मागणी होते आहे. Garja Maharashtra twenty four news करिता रश्मित रामटेके सोबत संदीप पडारे, मोहाडी, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.